संसार खेळणं वाटतं
आता मला काय, मला थोडी खेळ वाट, तुलाच वाटू आला.
असं का?
मग आता पैसे काम करतो कोण, मोडीतो कोण?
तुमचं काढणंच लागतं जरा, लेट झालं जरा जास्त झालं जरा, ओव्हरटेक करू राहिले जरा जास्ती तुम्ही, जरा ओव्हर ऍक्टिंग हो राहिली बरं जास्ती, ओव्हर ऍक्टिंग फुल ऍक्टिंग झाली ती, लय ओव्हर ऍक्टिंग हो राहिली आता बरं.
हा चल ठेवी चहा ठेवे, कामावर आला तरी चहा नाही काय नाही, बरं शिजून ठेवी म्हणला, सुधलं ठुलं नाही.
तुमचा हिडो बंद होता म्हणून दाखवते तुम्हाला.
रविवारी आणून आपण भाजी,
तुम्ही ना मला बोलू नका बरं, मी तुम्हाला सांगते, काही बोलायचं नाही मला, तुम्ही बोल जाऊ नका मला काही बस, तुम्ही बोल जाऊ नका बस, तुम्ही तुमचे भाषण बंद करा बस, एवढं म्हणणं.
रविवारी आणून मग.
काही बोल जाऊ नका.
आता किती लावा असा फेरा घालला येतो असा असा असा. रविवारी पैसेच घेऊन जाईन आणि घेऊन येईन ना तिकडून येता आता.
रविवारी कुठून पैसे घेऊन जातो?
तो ऐकून काम काम करणार ऐकून
हा हो का? हे कोण करतंय? तुम्ही करून जाता का? तुम्ही म्हणता नको तुला त्रास होईल बापा, आधी तुझ्या पोटात काय आहे काय नाही, एक तर तू पोट चालती काढत, मग तुला काही झालं गेलं तर काय करू येतं, तू माझ्या भरोश्यावर आहे, आपण मी काय कोणाच्या भरोश्यावर लग्न नाही करत, तुला माया माझ्या स्वतःच्या हिमतीवर मी लग्न करत, तुला सोन्यान पिवळण ढवळं केलं मी, तुला कशाची कमी पडू दिली का? तुला नखाला माती लागू दिली नाही, तू पाय अशी जमिनीच्या खाली ठेवत नाही, तुझ्या पायात चप्पल राहती लगे वरी लगे अशी पाय गाड्यात राहत्या है ना.
मग बोलणं कसं टाळा टाळा येतं, तसं काम येत नाही.
हे कोण करतं काम? तुम्ही करून जाता का? हे काम कोण करतं? एवढं करून पहा ना.
काय काय आणलं होतं?
हा पहा, हे दोन वागे आईला दिले ते, आणि टमाटे आणि डाळ दिली हरभऱ्याची, आणि ते काल समजा हे दिले तुरी तुरीची डाळ, आज हरभऱ्याची डाळ दिली, औषध आणली माहित वीस वीस
हे दोन वांगे, हां वीस रुपये पावशेर, तुला दहा रुपये पावशेर दिले. मग यायला माहीत नव्हतं का तुला हे आणलं म्हणून?
आईला कुठं माहित होतं? आईला थोडी माहित होतं.
मग आता कारला शिजवून ठेवी, मला सकाळी लागन ते इथं मा मागच्या वेळेस झालं, मागच्या वेळी झालं नाही पाहिजे मला.
हे लिंब पण फ्रीच भेटले, हे हे लिंब फ्री. हे बघा साठ रुपयाचे अर्धा किलो शेंगदाणे, तिकडे दोन किलो तेल.
हां त्याच्यात काय आहे? हां हां
हा बरोबर.
आणि हे काय आणलं?
कोणतं खायला आणलं? कशाला आणलं?
बनेल आणलं.
बनेल कशाला आणलं? तळे बनेल का ते?
हां तळा लागन ना त्याला.
बनेल आहे. हा ना, मग तळणं लागतं ना.
किती ते तूच मोजते तो आता ना.
काय ना आता किती ते तुम्हाला दाखवते ना. हं?
ही शाक आहे का आता ही?
हा
असं आपल्या आंब्याची शाक आहे कोणी म्हणा इथं?
आई ना आणली, गया आई ना, गया आईच्या त्या गया आईनं म्हणे,
हां आपला आंबा असाच आहे ना, पण मोठा आहे याच्या भारत अजून.
गया आई म्हणे एक एक खाय, मग म्हणलं म्हणे अजून घे ना एक बाई. हं.
हम्म. काय काय पान तुम्ही तुम्ही सांगा ना मला.
काय तूच पाय ना आता.
तुम्ही नाही, तुम्ही सांगा ना.
तूच पाय ना ते दीडशे रुपये ना हे फक्त.
हा तर कळलं ना आता संसार कसा असतो तो
हां. अं, मला मला कळलं का आता?
कळलं ना?
हां.
खेळलं नाही ते, याच्यात ठेवती म्हणी त्याच्यात ठेवती म्हणी, काय काय लोकांनी कर का खाली जमिनीत त्याच्यात ठेवू राहिले सासू सासू मला वाजता करायला. आईला वाटलं हे सोन्याचं ते नाही, मग ती काय काय तुटून जाईन ना. मी दादाने तोडलं ते मग काय त्याच्यात कसं राहतं, मला चाबी त्याला आई वाटलं सोन्याचीच आहे.
काय? आईला पाहिलं की ते मनी टाकले म्हणून सोन्याची.
हम्म.
मग
आईनं आज पाहिलं ते.
आईला वाटतं मनीच केली. मग काय म्हणे तू?
विचारलं नाही आईनं केले का.
हे बारीक बारीक कोणचं काय आणलं हे?
चार.
हे केवढं होईन ते असं बनवून?
ते छोटं छोटंच राहतं.
हे काय आणलं हे?
मला खायला आणलं कशाला आणलं? दादाने मी खाल्लं ते. हे नळ्या मोठ्या मोठ्या होत्या.
त्या नळ्याचं आणायच्या ना मग. या नळ्या नळ्या त्या दुसऱ्या ते भेटत ते.
भरपूर होतं तिथं. मी हे दोनच आयटम आणले. तेवढ्याकडे ते दहा दहा रुपये पाकिट येते.
मग दहा दहा रुपयाचे होते तर मग अजून आणायचे ना. ते खायचे आणायचे चांगले ते तर दुसरेच घेऊन आले ते बारीक घेऊन.
भारी लय होतं, दुसरं लय भारी भारी होता. हाय ना बाजारातून कुठं पळून चाललं. मी गवती टाकते पहिले.
गवतीकडे टाकायची त्याच्यात चहा झाल्यावर.
हम्म.
उकळायला आली चहा पण तिचे गवती आता टाकू राहील ती लेट. हा हुशार. चहावर पाणी
हम्म.
असं कोणच्या देवान शिकेल तुला?
देवाने आपली लग्नाच्या आधी,
अगं ते दाता ढिल्ला पडा त्याचा ना मग.
मी लग्नाच्या आधीपासून पिते. लहानची मोठी झाली तसं चहा पाणी पिते.
मला वाटलं दूध टाकू राहिली. चाय ठेवली ना.
मी लग्नाच्या आधीपासून पिते, लहान चहा पाणी पिऊ राहिली. तोपर्यंत डाळ टाकून देते मी पाण्यावर एकदा पाहते.
काय वरण चकुले
काय मग
कर मग आता काय.
सांगा मग काय बनवायचं आता. आहे शेंगदाणे गिंगदाणे आणि
नाही वरण चकुलेच खायचे आहे मला.
गोलवालं ना बोल.
गोलवाल्या कर कशा कर.
तुम्हाला ते बोलताना ते फिकेवरनं खायच्या म्हणून ते काय वरण फळावर आणि ते गोल गोल करून पुरी पुरी सारख्या
हा, ते गोल गोल करून केलं याच्यात.
तशा करायच्या आहे ना.
हां
चपाती लाटायची गोल आणि त्याच्यामध्ये सोडून द्यायचं तडक्यामध्ये आहे ना.
हां.
हा मग तेच गोल मग तसा डाळ टाकून देते सगळं.
अरे कर स्वयंपाकच कर तू, आठ वाजू राहिले ना.
वाजू द्या ना, असे कोणती लवकर जातो तुम्ही.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
मग त्याला बनायला आणि त्याला टाइम लागन का नाही मग?
त्याच्यावर नाही बसायचंय मला.
आणि आज आम्ही बऱ्याच दिवसानंतर, म्हणजे वर्षाने म्हणायला पाहिजे, आम्ही चाललोय खेत्रीपालवरती, कारण तिकडे जाण्याचा योगच नव्हता आणि तिकडे वाहन मिसळलेलं, त्यामुळे आम्ही जात नव्हतो.
बनवायला टाइम किती काय मटण नाहीये. पीठ मळायचंय, लसण गोल करायचंय, तडक्यात सोडून द्यायचंय वरणाच्या ह्याच्यात, कळलं ना?
तर आज आम्ही सगळेजण चाललोय खेत्रीपालवरती आणि
हा,
का म्हणते त्याला?
आकर्षण असणार आहे. माझी दोघं येत आहेत, आई, आम्ही सगळेजण चाललोय.
वरण
आता एरवी वर्ष आम्ही किंवा मी यांना असं आम्ही जात असतो.
दाद्या, त्या शर्टावरला ते फोटो दाखव ना, फोटो फोटो दाखव त्या शर्टावरला. का पाहू राहिला तिकडे? उई, उई.
ए, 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 मला वाटतं तुमचाच फोटो राहिला कोण म्हणून मी एवढे हसू राहिले. तुम्ही फक्त माझ्या फोनला काय होते आता गेलेच कामात. रे रुपया ते खा आधी, मग इथे हा बरं का. हम्म
त्याला उभा धरा, उभा धरा, मला त्याचा मला फोटो काढायचा आहे त्याचा. त्याच्या शर्टाचा शर्टाचा फोटो निघला पाहिजे त्याचा.
आधी ते खायला. आता ते उभा तर राहायला पाहिजे खाण्याच्या तरपड्यात. तुम्हाला माहित नाही ते कसं आहे ते. पहिले पोट उभा करतो मग इट उभा करतो. दादा एकदाच नाही खायचं, असं एक एक खान बाळा.
उभा धरा त्याला, उभा धरा धर, ते फोटो काढायचा आहे मला.
तो नाही राहत उभा. दादा पप्पाकडे तोंड करू लागली इथं. त्याला पहिलं खायचं सुस्त घरात आल्यावर.
खायचं सुद्धा तुला आल्या आल्या. हा हा
काही समजतं, काही थमत, भूक लागती ना नेकलालं काही थमत.
काम केलं का मला? औषध मारला का काय तो?
अ बाई केशली कलरच आहे बाई.
हा औषध मारलं मला मध्ये ते ते नाही खाणार ती ती टोचत असेल ती तोंडाला.
ते नाही ते नाही आवडत तुला? नाही ना, खाल्लं त्यानं सणासण इतकी खाल्ली. मग पापडी देऊ गोलवाली? थांब देते, हा थांब देते हा.
दाद्या इकडे बाय. चला बाय मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो.